माझ्या कवितेचं नाव आहे संस्कारित आई. अगं आई तू अगं आई, तुझ्यामध्ये येऊ दे जिजाबाई. अगं आई तू अगं आई, तुझ्यामध्ये येऊ दे जिजाबाई. पेहराव तो जिजाबाईचा नऊवारी पातळ, संस्काराचे शिक्षण दिले शिवाजीला सोज्वळ. बालपणी शिवाजीने स्वराज्य स्थापले, आजचे मुलं पहा कशी होतात का आपले. जागी हो ग तू आजची आई, तुझ्यामध्ये येऊ दे जिजाबाई. अगं आई तू अगं आई, तुझ्यामध्ये येऊ दे सावित्रीबाई. स्वतः अन्याय सहन करून मुली घडविल्या, चूल आणि मूल म्हणून जात होत्या दडविल्या. सावित्रीबाईमुळे आज स्त्री मारते भरारी, सावध हो आई आता धर जरा हुशारी. जागी हो ग तू आजची आई, तुझ्यामध्ये येऊ दे सावित्रीबाई. अगं आई तू अगं आई, तुझ्यामध्ये येऊ दे सिंधुताई. सिंधुताई सपकाळ यांची हलाखीची परिस्थिती, शिक्षणाची आवड तिला भारी पहा होती. नवऱ्याच्या भीतीपायी तिने कागद चावून खाल्ले, हार नाही मानून तिने मुले कसे पोसले. हार नाही मानले तिने मुले कसे पोसले. जागी हो ग तू आजची आई, तुझ्यामध्ये येऊ दे सिंधुताई. अगं आई तू अगं आई, तुझ्यामध्ये येऊ दे झाशीची राणी. मूल सांभाळत केली तिने शत्रू लढाई, अन्यायाच्या विरोधात लढली ती आई. आजची आई बघा आता बनली पाहिजे झाशी. या अति मोबाईल नादाने पिढी बनत कशी चालली. अति मोबाईल नादाने पिढी बनत चालली कशी. जागी हो ग तू आजची आई, तुझ्यामध्ये येऊ दे संस्कार ठाई. तुझ्यामध्ये येऊ दे संस्कार ठाई.